श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आंबेगावच्या परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी सैन्य मिळवून दिलं हे नरसहकारी साखर कारखान्याचेअरमॅन स्वर्गीय शेखर निवृत्ती उभ्या जीवनामध्ये त्यांना प्राप्तिक अशा प्रकारची भावनिक असेल सामाजिक असेल अशी अखंडपणा साथ देणाऱ्या त्यांच्या गर्भपत्नी आपल्या सगळ्यांच्या आदरणीय स्वर्गीय हिराबाई शेरकर यांच्या स्मृती असतो आमची ते साधून आज आपल्या सगळ्यांमध्ये अभिनय क्षेत्रामधला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भारतामध्ये भारता सुद्धा ज्यांचं नाव गेलेलं आहे ते डॉक्टर गिरीजी ओक साहेब व्यासपीठावर सगळे उपस्थित असलेले मान्यवर विगनार परिवार आणि शेकर परिवारातील सगळे जवळचे जीवाभावाची सगळी मंडळी प्रसारमाध्यमांचे सगळे प्रतिनिधी उपस्थित असले बंधू आणि प्रतिनिधी अनेक वेळा अनेक प्रसंगाच्या निमित्तानं शेटगावांच्या बद्दल भावना मिळा व्यक्त करायला या ठिकाणी मिळतात तरुणपणामध्ये दे जेव्हा सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही उतरलो तर स्वर्गीय मल्ल श्री साहेबांच्या विचाराचे त्यांच्या स्थानिक तयार झाले आम्ही कार्यकर्ते जेव्हा जेव्हा शेडवचा आणि आमचा संपर्क आला तेव्हा काही बोर्डाचं मार्गदर्शन आम्ही आमच्या हिताचे शब्द त्यांच्याकडनं आम्हाला ऐकायला ज्यांनी शून्यवात या कारखान्याची स्वप्न पाहिली प्रगती करताना अनेक अडचणी आल्या राजकीय आरोप प्रत्यारोप झाले परंतु ठामपणाला न डगमगता सगळ्या अडचणींवर मात करून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक ते आणण्याचं काम शेठबाबांनी केलं शेठबाबांचे आहे जी शेवटपर्यंत प्रत्येक त्यांच्या कार्यालयात अशा खालची बैठक होती ज्या तुम्ही सफिशंटी बैठकीला अनेक वर्ष आम्ही पाहतो ज्या दिवसाला तुम्ही मान देतात त्या बैठकी साहेबांनी म्हणायचे शेती त्यांच्याच जमान्यात आपण खर्चवर पाय चांगल्या केलं त्यांना मला मी तुमच्या ग्रामपंचायत मध्ये जुन्या पाहिलं सोसायटीच्या ऑफिस मध्ये पाहिलं कारखान्याच्या ऑफिस मध्ये या बैठकीवर त्यांनी बसून कारभार त्या ठिकाणी पाहिला अधिकारी वर्गा सहित तट त्या ठिकाणी खोऱ्या होत्या आणि कारखान्याचा सगळं सगळं कामकाज आता चार वाजता त्यांची भ्रमांती निघायची जुलंगच्या बॉडी सरात गेले तर तिकडे कोण मित्र येतील त्यांना भेटायचं बोन तिकडे गुप्ताच्या भेळचा अड्डा ठरलेला असायच ड्रायव्हरला ते सांगणार जा गाडी आली की त्या गुप्ताने शेटबा आले तयार ठेवायची आमच्या परिसरात आले की ते बड्यांच्या हटेले तुम्ही जा, जा या सगळ्या ठिकाणी तुमची जबाबदारी बड्यांच्या हटेला वळगाव तर संजय शेठपटांचे आपली भेळ त्या वेळ प्रसिद्ध ती तो बडे सर्व्हिस स्टेशनला आणायच ड्रायव्हरला पाठवायचं आणि आम्हाला सगळ्यांना जेवण शक्य आहे आम्ही अनेक वेळा तिथे शेळछेटपडे आणि त्यांच्या निमित्तानं बेळीला आम्ही कसपटी या सगळ्या कारखान्याची तळमळ होतो शेतकऱ्यांचे जीवन अत्यंत ते म्हणायचे की हा बाजीपणाचा पैसा जुबारा सारखा तात्पुरता पैसा जेवणामध्ये शेतकऱ्यांच्या सैर्य कशाला मिळालं तर याऊसामोर मग अशी त्यांची भेळ उतोडच्या परिसरात असं दे तुम्ही माहिती करून घ्या आम्हाला सगळी माहिती नाही तर त्या लोकांशी पुढच्या पिढीशी गाळ तुम्ही ठेवा कारखाना असतील सावर झाला कारखान्यांना उत्सुक अशा प्रकारे झेप घेतली शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आर्थिक स्थैर्य आलं पैसा आला हक्काचा पैसा आला मुलांचे शिक्षण त्यांचं एखादं काही मोठं आजारपण असेल मुलींची लग्न ही सगळी जागे या कारखान्यामुळे करता आली ही प्रगती हा ध्यास ही वाटचाल ही आपल्याला नाकारता येत आहे आणि म्हणून आपण सगळे त्यांच्या ऋणामध्ये आहोत शेतकरी परिवार तर त्यांच्या घरातला परिवार आहे त्यांचं कर्तव्य कर्तव्य ते दरवर्षी पुण्यस्मृतीनं अभिवादन करतात आपण सुद्धा एवढं काय व्यक्तिमत्व आणि आपल्या जीवनामध्ये त्यांनी जे काही दाब आणि फायदे घडवून दिले त्याच्या दृष्टिकोनात आपण त्यांचा उत्तराई होण्यासाठी किंवा त्यांचं पुण्यस्मरण करून त्यांच्या जीवनातून खातंतरी आदर्श आपल्याला जेव्हा वाटचाल करता येत्या सार्वजनिक जीवनातली या भावनेत आपण सगळेजण इथं आलेला असतो सत्यशील दादा आणि हा पूर्ण सरकार परिवार आहे त्यांनी त्यांची ही जी काही बागावली होती स्वप्न पाहली होती की आपण अत्यंत त्यांचा आदर्श आणि मार्गदर्शन घेऊन पुढची वाटचाल आज या निमित्तानं गिरीशोक साहेबांचं आपल्याला काय ऐकायचंय मान्यवर सहकारी दरवर्षी आपण या निमित्ताने येत असतो आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं जिथे बाबा असतील तिथून ते परिवारांच शेतकऱ्यांचंही अधिकाऱ्यांचंही आपल्या सगळ्यांना ते पाहतात तेव्हा आमची काही व्हॉट्सअप जी चांगली एखादी गोष्ट जर आमच्याकडनं चुकली तर ते आपल्याला माफ करतील आणि मार्गदर्शन सुद्धा करतील अशी भावना व्यक्त करतो आणि या याच्या जे या तालुक्याचे मारकाज राहिले म्हणावं लागेल एवढं व्यक्ती महत्व होतं मी त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करतो शांती